जीव रात रात दिसभर माग मागलं सपन भोग.
Once more! Once more! Once more!
जीव झाला रात जागलं तुझ्या फिरतो कुणी भोगाचा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creationवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला. व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. तर याच चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. सोबत मित्रांनो, आपण आज एका ह्या व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. सोबतच तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकताय, कारण की टेलिग्रामवरती तुम्हाला विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच म डेली मटेरियल पण भेटून जाईल. तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला लगेच जरा न घालू तर आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेले, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेटची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्यानंतर जे काय आपले बीट मार्क प्रिसेट असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. आता बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. व्हिडिओ तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला हे किचकट दिसत असेल, पण व्हिडिओ सिम्पल आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर लगेच तुम्हाला व्हिडिओ समजून जाईल आणि कुठेही काही किचकट वगैरे नाही. व्हिडिओ एकदम सिम्पल आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर खाली यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय, तुम्हाला हे जर लेअर बघितल्या तर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जातील की नीट बघा एक वेळेस, हे तुम्हाला आपलं जे काय बघू शकताय P N G number one जे आहे त्याच्या दोन लेअर, नंतर P N G number two जे आहे त्याच्या दोन लेअर, तीन नंबरच्या दोन लेअर, चार नंबरच्या दोन, पाच नंबरच्या दोन, सहा नंबरच्या दोन, सात नंबरच्या दोन, अशा प्रकारे तुम्हाला एकच नंबरच्या दोन दोन लेअर बघायला भेटून जातील. खाली यायचं आहे. आता खालची जी काय एक नंबरची लेअर आहे खालची, त्यावरती टच करायचं आहे. इथं कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये आल्याच्यानंतर हे जो काही नंबर असेल ह्या नंबरवरती टच करायचं आहे. ह्या नंबरवरती आल्याच्यानंतर तुमचं जे काही मटेरियलचं फोल्डर असेल तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो जो फो जो काही तुमचा इमेज असेल तो इमेज तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. इमेज जो आहे आपण सिलेक्ट केलेला आहे. नंतर तुम्हाला वरी प्लसचं चिन्ह बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. म्हणजे आपला जो इमेज आहे ॲड होऊन जाईल. बघू शकता अशा प्रकारे ॲड झालेला आहे. आता मित्रांनो आपण खालच्या एक नंबरच्या लेअरमध्ये इमेज ॲड केलेला आहे. आता त्यावरची जी काही एक नंबरची लेअर आहे त्यावरच्या लेअरवरती टच करायचं आहे. आता त्यावरती आल्याच्यानंतर डबल कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. ह्या नंबरवरती टच करून आता मित्रांनो जो फोटो आपण पहिल्याने पहिले
अरे कहना क्या चाहते हो?
पहिले ले खालच्या लेअरला जो काय फोटो आपण ॲड केला तोच फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करून तोच फोटो वरच्या एक नंबरच्या लेअरमध्ये ॲड करायचा आहे. म्हणजे बघू शकताय एक नंबरच्या लेअरला आपण दोन्ही दोन्ही लेअरला एकच इमेज आपण ॲड केलेला आहे. तर तुम्हाला तर बघू शकता स्क्रीनवर दिसत असेल, वरचे वरी एक तुम्हाला इमेज दिसत असेल आणि खाली पण अशा प्रकारे, म्हणजे दोन्ही लेअरमध्ये एकच इमेज ॲड करायचा आहे. आता दोन नंबरची जी काय खालची लेअर आहे त्यावरती यायचं आहे. नम डबल तुम्हाला कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. ह्या नंबरवरती जायचं आहे. आता जो दुसरा फोटो जो असेल तो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तर आपण हा सिलेक्ट करून घेऊया. नंतर वरी प्लसवरती टच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन नंबरच्या लेअरला आपण इमेज चेंज केलेला आहे. आता वरी पण तुम्हाला दोन नंबरची आणखीन एक लेअर बघायला भेटून जाईल. त्या लेअरवरती टच करून डबल कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. नंबरवरती जायचं आहे आणि जो फोटो आपण खालच्या लेअरमध्ये ॲड केला तोच तुम्हाला इथे पण ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पल आहे. अशा प्रकारे तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचा आहे. फक्त नंबर बदलला की इमेज तुम्ही बदलायचा आहे, समजलं का? अशा प्रकारे तुम्हाला फक्त ॲड करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तीन नंबरच्या लेअरला आपण दुसरा फोटो ॲड करणार आहोत. तर तीन नंबरच्या फो लेअरवरती यायचं आहे, कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. हे जे काही लेअर हे जो काही नंबर आहे ह्या नंबरवरती टच करून समोरचा कुठलाही एक इमेज तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथं बघू शकता स्क्रीनवरती अशा प्रकारे इमेज सिलेक्ट करून हा ॲड करून घ्यायचा आहे. तीन नंबरला आपण हा इमेज ॲड केलेला आहे. वरी पण तुम्हाला तीन नंबरची लेअर जी आहे त्यावरती यायचं आहे, कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. ह्या नंबरवरती जाऊन तोच फोटो तुम्हाला डबल ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे नंबरनुसार तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता चार नंबरच्या लेअरवरती यायचे, खालच्या लेअरवरती आल्याच्यानंतर कलर अँड फिलमध्ये यायचे, नंबरवरती टच करून कुठलाही एक इमेज सिलेक्ट करायचा आहे, प्लसवरती टच करून ॲड करून घ्यायचा आहे. तर हा इमेज ॲड केल्याच्यानंतर वरच्या वरच्या लेअरमध्ये पण तोच इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पल आहे. अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला वरी पण जे का पाच नंबर, सहा नंबर आणि सात नंबर ह्या वरच्या लेअरमध्ये पण सेम तुम्ही अशा प्रकारे इमेजेस ॲड करायचे आहेत. आता जसं आपण इमेजेस ॲड केले तशा प्रकारे तुम्ही वरी पण इमेजेस ॲड करून घ्या. मी इथंपर्यंतच ॲड करणार आहे, वरी तुम्ही ॲड करून घ्या स्वतः मनाने, कारण की आपला जो व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर तुम्ही एवढे वरचे जे काही लेअर राहिलेले आहेत त्या सर्वमध्ये तुम्ही सेम अशा प्रकारे जसे आपण इमेज खाली ॲड केले तशा प्रकारे तुम्ही सेम इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही एवढे इमेजेस ॲड केल्याच्यानंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. समोरच्या बीटवरती आल्याच्यानंतर तिथं प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मीडियामध्ये आल्याच्यानंतर जो कुठलाही तुमचा फोटो आहे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ऑप्शन कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करून वरील तीन डॉटवरती जायचं आहे आणि फिल काम पोझिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता हे जे काय ऑप्शन आहे ह्यावरती टच करून घ्यायचं आहे.
म्हणजे तुमचा जो फोटो असेल पूर्ण स्क्रीनवरती सेट होऊन जाईल. नंतर तुमचा जो फोटो एक साईडला वगैरे असेल तर तुम्ही इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन प्रॉपर इमेजला तुम्ही मधोमध असं सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून समोरच्या बीटवरती याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून वरील तीन डॉटवरती जायचे, ते फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर मी इमेजेस अशा प्रकारे फास्टमध्ये ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा, कारण की मित्रांनो आपल्याला लवकरच एक हजार सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायचे आहेत आणि तेवढंच तुम्ही लवकर लवकर सबस्क्राईब करून तुमच्या भावाला सपोर्ट नक्की करा. ओके, तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि एक मित्रांनो तुमच्या भावासाठी एक छान अशी कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे एक कमेंट करून सांगा की अशा प्रकारे व्हिडिओ आवडला नाही आवडला, काही पण सांगू शकताय. तर मित्रांनो मी शेवटपर्यंत इमेजेस अशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहेत. आता आपले फोटो जे आहेत प्रॉपर असे ॲड करून झालेले आहेत. आता मित्रांनो फक्त तुम्हाला तर इथे इथे यायचं आहे, म्हणजे बघा अठरा पॉईंट पाच सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला अशा प्रकारे इमोज पी एन जी दिलेला आहे, बघू शकताय. हा इमोज पी एन जी तुम्ही सिलेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे हे दिसून जाईल. ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला इथं खाली बघू शकताय इथं मूव्ह अँड ट्रान्सफरचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्यावरती यायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये आल्याच्यानंतर ह्याची हे जे आहे ना फक्त आहे तसं तुम्हाला खाली अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे ॲड केल्याच्यानंतर हे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर तुम्ही याच्यानंतर डबल तुम्हाला अठरा पॉईंट पाच सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथे येऊन तुम्हाला प्लसवरती टच करायचं आहे. इथून कुठलाही एक रेक्टँगल तुम्ही चौकोन ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा जो आहे ॲड करून घेतो. ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला तर ह्याची जी लेंथ आहे ह्याला पूर्ण फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. ह्याला पण पूर्ण फिल फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट केल्याच्यानंतर इथं तुम्हाला कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. कलर अँड फिलमध्ये आल्याच्यानंतर हे जे काय तीन नंबरला ऑप्शन आहे बघू शकता ग्रेडियंटचं, ह्यावरती यायचं आहे. ह्याच्यामध्ये आल्याच्यानंतर ही जी काही ब्लॅक कलर आहे हे तुम्हाला अशा प्रकारे आतमध्ये ओढून घ्यायचं आहे. नंतर मग व्हाईट कलरला पण मध्ये अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आणल्याच्यानंतर ब्लॅक कलर जो आहे हे तुम्हाला अशा प्रकारे खाली ॲड करायचा आहे. बघू शकताय अशा प्रकारे खाली ॲड करून घ्यायचा आहे आणि व्हाईट कलरला थोडं अशा प्रकारे सेट करायचं आहे. बघू शकताय. नंतर तुम्हाला इथं खाली जे काय व्हाईट कलर आहे ह्यावरती टच करायचं आहे. ह्याच्यामध्ये आल्याच्यानंतर ह्या तिन्हीपैकी एका कुठल्याही ऑप्शनमध्ये जायचं आहे. आता ह्याच्यामध्ये येऊन ही जी काय कलरची लेअर आहे हिला फक्त ट्रान्सपरंटमध्ये सेट करायचं आहे. म्हणजे बघू शकताय व व्हाईट कलर जो आहे तो आपला व्हिडिओमधून हटून जाईल. तर अशा प्रकारे हे तुमच्या व्हिडिओमध्ये शॅडो क्रिएट होऊन जाईल. तर मित्रांनो आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायची. तर बघू शकताय तुमच्या स्क्रीनवर अशा प्रकारे शॅडो दिसून येईल. एक वेळेस तुम्ही कलर अँड फिलमध्ये यायचं आहे आणि व्हाईट ही जी काय वरची लाईन आहे हिला थोडं वर अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं मित्रांनो. आता ही जी काय लेअर आपण ॲड केली हिला फक्त लॉंग प्रेस करून हिला फक्त एकदा खाली अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी काही इमोज पी एन जी वर अशा प्रकारे दिसून जाईल. आता एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जो काही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे.
शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर अशा प्रकारे दोन इफेक्ट दिलेले आहेत. त्यातला जो काय पहिला इफेक्ट आहे, पहिल्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जायचं आहे, इथं कॉपी ऑल इफेक्ट टच करून घ्यायचं आहे. कॉपी ऑल इफेक्ट केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर बरोबर तुम्हाला अठरा पॉईंट पाच सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर असला जो का पहिला इमेज आहे ह्या पहिल्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती इथून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट दिसून जाईल. नंतर मित्रांनो समोरचा इमेज सोडायचा आहे, त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथं आपण सोडून एक इमेज पेस्ट केलेला आहे. नंतर तुम्हाला एक सोडायचा आहे, त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. थोडक्यात तुम्हाला एकाड एक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही एकाड एक इमेजला अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आणखीन एक इमेज सोडून त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया. त्याच्या समोरचा सोडून त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला एका एक इमेजला पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर बॅक यायचं, बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर दोन नंबरच्या लेअरवरती यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जायचं आहे, इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे, बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो आता समोरचे जे काही एकाड एक इमेज आपले राहिलेले आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इथून पेस्ट केलेला आहे. नंतर चार नंबर, आता समोरचा सोडून त्याच्या समोरच्याला जेवढे काही शेवटपर्यंत राहिलेत त्या शेवटपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर राहिलेल्या सर्व इमेजला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मी शेवटपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. एक मिनिट, हा जो इमेज खाली आलेला. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे इफेक्ट जो आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो एवढं झाल्याच्यानंतर लोगो वगैरे असे लोगो तुम्ही तुमचा ॲड करून घ्यायचा आहे. आणि हे जे काही समोरचे जे काही चार आपण चार पाच सहा लेअर जे काय आपण सुरुवातीत समोरच्या सोडल्या होत्या त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः इमेजेस ॲड करायचे आहेत. जसे सांगितले होते तशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर सोडलेले आहेत म्हणून तुम्ही पण सोडून द्यायचे नाहीत, तर तुम्ही सर्वांनी ह्याच्यामध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे.
आता तुम्हाला हे जे काय खाली बघू शकता.
ही जी काही मी रेक्टँगलची लेअर ॲड केलेली आहे नलच्या वर, ही लेअर तुम्हाला इथं खाली बघू शकता, इथं लॉक दिसत असेल तुम्हाला, हे जो काही डॉळ आहे हा लॉक दिसत असेल, फक्त ह्याला तुम्ही अनलॉक करून घ्यायचं आहे. अनलॉक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे हे जे बुके अशा प्रकारे दिसून जातील. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. फक्त ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सिम्पल वर शेअरवरती टच करायचं आहे. नंतर इथं video resolution ten eighty P ठेवून घ्यायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.